आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
साहेब लागेल तुम्हाला. हो साहेब लागेल, लागेल तुम्हाला साहेब, लागेल तर हो साहेब लागेल, हो साहेब लागेल तुम्हाला. हो साहेब लागेल, हो साहेब लागेल, लागेल असं करू नका साहेब, लागेल तुम्हाला. ए, थांब थांब, आरामसे आरामसे. साहेब लागेल तुम्हाला, लागेल लागेल साहेब, लागेल लागेल. गाडी मागे, गाडी मागे, गाडी मागे.
यांना रोखण्याचा प्रयत्न
Media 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 media. Nitinji काय सांगाल? नितीनजी, नितीनजी.
पाणी बंद यार, पाणी कुस्ते कुस्ते.
हवा हवा हवा.
जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही स्वतः काही करून घेऊ नका, परंतु पोलीस या ठिकाणी मोठ्या पोलीस दलाचा वापर करत तुमच्या कार्यकर्त्यांची धरपकड करतायत.
मकोकाचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो, तो निघून जातो आणि जो मार खातो त्याला पोलीस घेऊन चालले.
हे थांबे, सरका सरका.
शांत शांत, दोन मिनिटं.
ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष सचिव भुळे यांनी आम्हाला कमिटमेंट दिली, सोडतो, पण चिटिंग करतात.
अरे हा हा मी आहे, मागेच आहे.
अध्यक्ष शब्द फिरवतात,
हो दादा, हात खाली घ्या ना. दादा दादा दादा, हात खाली घे. दादा, थांब ना, थांब ना, थांब ना.
अध्यक्ष शब्द फिरवतात. ह्या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान हे सर्वात मोठं असतं.
अक्षय, हात सोड ना अक्षय.
फसवतात. आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे, आम्ही करू दिलं असतं. खोटं बोलता आमच्याशी.
पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढव
पाच पाच खुनाचे आरोपी, मकोकाचे आरोपी आतमध्ये घुसून मारतात, ते आहे कुठे? ते कुठे आहेत? तुमचे पोलीस त्या आरोपींना तंबाखू मिळवून देत आहेत.
आपण पाहू शकतो आमदार रोहित पवार देखील या ठिकाणी या ठिकाणी आले आहेत.
सर, एक काय सांगाल, तुम्ही अगदी एका गाडीच्या, पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होतात, काय सांगाल?
आमदार रोहित पवार
अरे एवढा पोलीस आणलेत, शंभर दोनशे पोलीस आणले. अरे सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है.
एकच मिनिट, एकच मिनिट.
हे बिचारे पोलीस तरी काय करणार? हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत. पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय, खुनाचा आरोपी लपवला जातोय, हे महाराष्ट्राला समजू दे. आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय, हे किती दुर्दैवी आहे.
अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात. नितीन देशमुख यांना जे आहे थेट ह्या ठिकाणाहून नेलं जात आहे, एकदा गुपचूप.
प्रश्न नितीन देशमुखचा नाहीये.
गेटमधनं आता मरीन ड्राईव्ह पोलीस घेऊन जा आपल्याला पाहायला मिळतात.
प्रश्न मारला कोणी कोणाला,
आमदार रोहित पवार हे देखील या संपूर्ण यांना पाठिंबा देण्याचा
एकाने खुणवलं, त्याच्या आजूबाजूच्या पाच जणांनी जाऊन मारलं.
संपूर्ण
हा व्हिडिओ सगळीकडे आहे.
पाहू शकतो की या ठिकाणी विधान भवनामध्ये या आंदोलनाला
मध्ये पाच जण कुठे आहेत?
दादा, काय सांगाल, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात, काय सांगाल?
हे फक्त सत्तेचा वापर केला जातोय, दडपशाही केली जाते. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे काय पद्धतीने त्या ठिकाणी काय गोष्टी झाल्या. एकतर आव्हाड साहेबांनी काल परवा कुठेही त्या आमदाराकडे लक्ष न देता संतोष देशमुखांचे बंधू जेव्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये आले होते त्यांना येणाऱ्या अडचणी ते समजून घेत होते आव्हाड साहेब. आणि मग एक माणूस आला आमदार भाजपचा आणि अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न तर केला, दरवाजा उघडताना आयुषमध्ये दरवाजा उघडून त्या दोघांना लागलं, आव्हाड साहेबांना लागलं. सहा वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे म्हणजे भावाला न्याय मिळावा यासाठी इथे येतो आणि तुम्ही इथं स्टाईल मारता.
लाईट मारो ना, फ्लॅश लाईट मारो ना.
आणि मग आत गेल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर आव्हाड साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता. पासेस होते का?
त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या, कुठले कुठले कलम लावले होते. आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त आव्हाड साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्यांनी कुठेही अंगावर गेला नव्हता, ते लोक अंगावर आले होते. ते कुठे चार लोक? एकावर तुम्ही केस करता, बाकीचे तीन कुठे आहेत? मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता, तुमचा आमदार, तुमचा मंत्री, तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का? सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात? मग इथं तुमच्या सक्तीचा, शक्तीचा आणि एवढा एवढे आमदार तुमचे निवडून आले, त्याचा वापर फक्त तुम्ही कशासाठी करत? दडपशाही. हे पटणार नाही, हे चालणार नाही, हे महाराष्ट्राला चुकीचा संदेश जातोय. आणि म्हणून आव्हाड साहेब आत्ता.